सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांची रोजच्या रोज स्वामींची सोप्या रीतीने नित्यसेवा कशी करावी, कोणती सेवा करावी हा प्रश्न प्रत्येक स्वामी भक्त विचारत असतात. कारण त्यांना जाणून घ्यायचे असते की आम्हाला खूप मोठी सेवा करणे शक्य नाही. या धावपळीच्या जीवनात आम्ही कामधंद्यात व्यस्त असतो, आम्हाला दिवसा रात्री वेळ मिळत नाही. इच्छा असून देखील कमी वेळेत सेवा करू शकत नाही. जेमतेम थोडासा वेळ मिळतो, त्यामध्ये आम्ही स्वामी सेवा करू शकतो का? दहा ते पंधरा मिनिटे कधी वेळ असतो तर कधी पाच ते दहा मिनिटे वेळ असतो. तेवढ्या मिनिटात आम्ही स्वामी सेवा करू शकतो का हा आमचा प्रश्न आहे. तर स्वामी भक्तांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की स्वामींना तुमचा एक मिनिटसुद्धा पुरेसा असतो. फक्त तो मनोभावाने आणि विश्वासाने आपण त्या एक मिनिटामध्ये सेवा करायला हवी. तुम्ही चोवीस तास कामात असता, दिवस रात्र तुम्ही धावपळीत असता. या धावपळीच्या जीवनात तुम्ही फक्त मुखातून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जरी बोललात ना तरी ही सेवा लाख मोलाची असते. परंतु आम्ही तुम्हाला घरच्या घरी करता येईल अगदी सोप्यात सोपी स्वामी सेवा सांगणार आहोत. त्या अगोदर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, या सेवेमध्ये तुम्हाला थोडाही जास्त टायमिंग जाणार नाही. अगदी कमी टायमिंगमध्ये सुद्धा तुम्ही स्वामी सेवा करू शकता. तुमच्या दररोजच्या रुटीनमध्ये सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून तुम्ही स्वामी सेवा दररोज करायला सुरुवात करा. आता या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचे आहे तर या सेवेमध्ये तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. त्या म्हणजे अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा जप. या जपाला खूप कमी वेळ लागतो. जर तुम्हाला अकरा माळीसुद्धा शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ तरी करावी. अकरा माळी जप नाही करणे शक्य तर एक माळ तुम्ही सहज करू शकता आणि कमी टायमिंगमध्ये. त्यानंतर दुसरी सेवा आहे तारक मंत्र. तारक मंत्र एक वेळा बोला, बस तुम्हाला दोनच कामे करायची आहेत. श्री स्वामी समर्थ अकरा माळी किंवा एक माळ आणि तारक मंत्र एक वेळेस आपल्याला बोलायचं आहे. फक्त तुम्हाला या दोन गोष्टी म्हणजेच दोन सेवा तुमच्या नित्यसेवेमध्ये दररोजच्या करायच्या आहेत. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, ऑफिसला किंवा बिझनेसला व्यवसायाला जाण्याआधी करा.
किंवा ऑफिसवरून कामावरून आल्यावर संध्याकाळी करा. फक्त या दोन सेवा न चुकता करा. अगदी सोप्या सेवा आहेत. या सेवेने तुमचे प्रत्येक प्रश्न, अडचणी, कोणतेही प्रॉब्लेम्स असू द्या, स्वामी महाराज प्रत्येक प्रश्न सोडवतात. हे अगदी सत्य आहे. स्वामी म्हणतात, माझ्या दरबारात येणारा प्रत्येक भक्ताचे व माझे जन्मोजन्मीचे थेट नाते आहे. प्रत्येक व्यक्ती माझ्या इच्छेने माझ्या दरबारात येतो आणि प्रत्येकाच्या समस्येवरील उत्तर मी तयार केले आहे. योग्य वेळी त्याला ते उत्तर भेटणार आहे आणि त्याची समस्या नक्कीच दूर होणार आहेत. फक्त आमच्यावर विश्वास पाहिजे. स्वामी भक्तांनो, कमी वेळेमध्ये तुम्ही स्वामींची नित्यसेवा सहज करू शकता. वेळ न घालवता उद्याच्या गुरुवारपासून स्वामींची नित्यसेवा नक्कीच करा. अगदी सोप्यात सोपी सेवा आहे. कमी टायमिंगमध्ये ही सेवा तुम्ही करू शकता. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.